हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला जगातली सगळ्यात सोपी रेसिपी दाखवणार आहे. अगदी चहापेक्षासुद्धा सोपी, कॉफीपेक्षासुद्धा सोपी, खूप जास्त सोपी ही रेसिपी आहे. तुम्ही आदल्यामधल्या वेळेत खायला करा, छोट्या मोठ्या भुकेसाठी करा किंवा मग उपवास असेल तर करून खा. खूप झटपट होते आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. लहान मुलांसाठी अतिउत्तम. थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल आज आपण काय करणार आहे. तर आज आपण केळीचं शिकरण करणार आहे, जे की खूप सोपं आहे. लहान मुलंसुद्धा खूप इझिली करू शकतात आणि त्यांना सुरी हाताळायला द्यायचं नाही आहे तर स्पूनने सुद्धा ते ह्याचे काप करू शकतात. एवढी सोपी रेसिपी आहे. पण बहुतेक वेळा काय होतं, थोडं दुधाचं प्रमाण चुकतं किंवा काही जणांना नाही जमत, त्यामुळे मग आज ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता इथे 2 केळी घेतली आहेत मी, साल काढून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहिलं असेल अगदी असे पातळ पातळ स्लाईस कापून घेणार आहे मी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाड जाड स्लाईससुद्धा त्याच्या कट करू शकता, पण पातळ स्लाईस असली की खायला खूप छान लागते दुधामध्ये. आणि त्यातनंसुद्धा काही लोकं ह्याच्यापेक्षासुद्धा बारीक कट करतात, म्हणजे मधनं त्याच्या अजून 4 भाग करतात केळीच्या आधी आणि त्यानंतरनं कट करतात, मग छोटे छोटे पीस होतात. जर तुम्हाला तसं आवडत असेल तर तसे कट केले तरीसुद्धा चालणार आहे. तर आता इथे मी सगळेच काप कापून घेतलेत, म्हणजे ज्या 2 केळी घेतले होते आपण ते कट करून घेतलेले आहेत. 2 केळींचं 2 माणसांसाठी इनफ होतं, पोटभर होतं खरं तर शिकरण 2 केळींचं केलं तरी. त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता किती तुम्हाला हवं आहे. बरं, ज्यावेळेस आपण 2 केळी घेतोय तर त्याला दूध किती घालायचं, तर खूप जास्त दूध घालायचं नाही, खूप पातळ नाही करायचं, मग नाहीतर खाताना फक्त दूध दूधच वाटतं. आणि हो, शिकरण करताना कधी पण काय करायचं, दूध जे आहे ते आधी बऱ्यापैकी आटवायचं थोडं आणि मग वापरायचं, त्यामुळे खूप छान चव येते आपल्या ज्या शिकरणाला. नाहीतर आपण फक्त तापवलं आणि दूध घेतलं तर मग म्हणावी अशी टेस्ट येत नाही. तुम्ही दूध छान आटवून घ्या आणि त्यानंतरनं ते दूध ॲड करा. मी ते फुल ग्लासाला थोडं कमी दूध घेतलेलं आहे आणि 2 केळी वापरल्या ते. त्यामध्ये जी क्रीम आहे, वरची जी साय असते तीसुद्धा वापरायची आहे आपल्याला. नंतर तुम्हाला कितपत गोड हवं आहे तितकी साखर घाला. एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपण दूध आटवले त्यामुळे ते थोडं गोड असतं आणि केळीसुद्धा गोड असतात, त्यामुळे साखर जास्त लागत नाही. साखर थोडी बेतात घाला आणि ही छान मिक्स करून घ्या. साखर छान विरघळून द्यायची. बरं, ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे कापसुद्धा घालू शकता किंवा मग वेलची पावडरसुद्धा घालू शकता, जायफळ किसून घालू शकता, सुंठ घालू शकता. जे तुम्हाला आवडतं ते नक्कीच यामध्ये घाला. खूप छान होतं हे शिकरण आणि उपवासासाठी वगैरे सुद्धा खूप म्हणजे नाही का पोटभरीचं होऊन जातं.
कधी कधी तेलकट वगैरे खाऊशी नाही वाटत किंवा खिचडी नको वाटते, त्यावेळेस अगदी उत्तम आहे हे शिकरण. बोलता बोलता बघा शिकरण झालेलं आहे आपलं. रेसिपी कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज एक लाईक नक्की करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.